नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये मी अपर्णा आज सगळ्यांचं तुमचं स्वागत करते आणि अगदी पंधरा मिनिटात होणाऱ्या ह्या अशा एक स्पेशल वड्या आहेत, तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या असतील. बघा ह्या अशा कस्टर्ड वड्या साधारण अगदी एक दहा मिनिटच आपल्याला लागली आणि लहान मोठ्यांना ह्या आवडतात आणि साधारण एक दोन दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर टिकतात. तर अशा कस्टर्डच्या वड्या कशा करायच्या आहेत ते आपण पाहूया अगदी काही वेळात. तर अशा या कस्टर्डच्या वड्या कशा करायच्या आहेत आपण ते बघूया. इथे मी अर्धा लिटर फ्रेश दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध हे मी इथं ठेवणार आहे यातलं, आपल्याला यामध्ये कस्टर्ड पावडर घालायची त्यासाठी तुम्ही कुठलंही वापरलं ना दूध तरी चालेल. की यामध्ये आपण पाववाटी साखर घालायची आहे. दूध चांगलं उकळू द्यायचं. हे दूध काढून ठेवले. यामध्ये आपण साधी पिवळी कस्टर्ड पावडर असते ना ती घालायची आहे. अर्धी वाटी कस्टर्ड पावडर मी घेतलेली आहे हे अर्धा लिटर दुधासाठी. कमी जास्त करू शकता कारण वडी घट्ट पडायला पाहिजे. नुसतं आपण कस्टर्ड पुडींग करतो ते वेगळं, त्याला थोडं कमी असते कस्टर्ड. हे असं छान कस्टर्डच्या वड्या मुलांना सुट्टीत येता जाता काहीतरी लागतं ना उन्हाळ्यामध्ये, त्यासाठी मस्त एकदम. इथे मी असा हा थाळा घेतलेला आहे. ताट घ्या काही घ्या, असं स्टीलचं, प्लास्टिक नको. आणि याला आपण हे असं तूप लावायचं आहे म्हणजे आपल्या वड्या लगेच निघतात. हे दूध ताप उकळलं आहे आणि यामध्ये आपण आता हळूहळू ही कस्टर्ड पावडर पेस्ट केलेली ओतणार आहे. घट्ट झालं हे, अजूनही घट्ट व्हायला पाहिजे. जर तुम्हाला वाटलं कस्टर्ड पावडर आपली कमी पडली तर तुम्ही परत पेस्ट करून घालू शकता, म्हणजे बिघडायचं काही कारण नाही यामध्ये. आणि नुसतं पुडिंग हवं असेल तर सैल पाहिजे. आपला तोही व्हिडिओ आहे फ्रूट कस्टर्डचा, तेही नक्की पहा, कारण उन्हाळ्यात फ्रूट सॅलड, कस्टर्ड हे पदार्थ लहान मोठ्यांना आवडतात आणि पटकीने होतात. अगदी बघा पाच मिनटं पण लागत नाहीत. हे सेट करायला मात्र आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कसं ते सांगते. यावरती आपण थोडंसं तूप घालूया, म्हणजे याला एक प्रकारची आणखीन छान चकाकी येते, टेस्ट येते.
लहान मुलांना डब्यातही द्यायला छान, साईडला काहीतरी आपल्याला लागतं ना. दोन दिवस फ्रीजमध्ये राहतात ना ह्या. करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आवडला का कस्टर्डच्या वड्या या. अशा पद्धतीने आणखीन आपण वेगळे वेगळे प्रकार करणार आहे. पाहत रहा Aparnas Kitchen किंवा Aparna pendurkar यूट्यूब चॅनेल आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा अजून केलं नसेल तर. थोडी याला वाफ येऊ द्यायची, पाहिजे तर झाकण थोडं ठेवलं तरी हरकत नाही. अगदी दोन मिनिटच ठेवायचं आहे. टोटल पाच मिनटं लागली आपल्याला रेसिपीला. गॅस बंद केला, आपण हे बाजूला घेतलेलं आहे आणि आता या थाळ्यामध्ये आपण ओतणार आहे. हे असं गरम असतानाच आपण थोडंसं गरम असताना अशी वाफ मात्र गेली आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. वा, बघा किती मस्त ठीक झाले आहेत. आता आपण हे गार करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता साधारण मी अर्धा तास ते पंधरा मिनटं ते अर्धा तास फ्रीजमध्ये सेट केलेल्या आहेत या. आणि बघा अशा मस्त या आपल्या वड्या झालेल्या आहेत कस्टर्ड पावडरच्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली ते नक्की तुम्ही लाईक करून मला सांगा. आणखीन वेगळ्या यामध्ये काय प्रकार तुम्हाला पाहिजे तेही आपण एक summer special डिश करू. हे बघा अशा या किती इझी निघतात सगळ्या. याला कस्टर्ड हलवा असं सुद्धा म्हणतात. हां.